मित्रांनो, आपली भारतभूमी ही विविधतेने नटलेली आहे. वेगवेगळ्या राज्यांचे वेगवेगळे सण उत्सव मोठ्या आनंदात साजरे केले जातात. परवाच आपण महाराष्ट्रात विघ्नहर्ता गणेशाला भावपूर्ण निरोप दिला, अर्थात अनंत चतुर्दशी साजरी केली. अनंत चतुर्दशीच्या दिवशी मोठमोठ्या शहरातील मिरवणुका अगदी दुसऱ्या दिवसाच्या सूर्योदयापर्यंत सुरूच होत्या. कर्णकर्कश डीजेंचे आवाज, लेझर लाईट्सचा मारा आपण सहन केला. मिरवणुकांच्या नावाखाली अक्षरशः धांगडधिंगा सुरू होता. या गोंगाटाचा घरातील आबाल वृद्धांना प्रचंड त्रास होत असतो. कित्येक वेळा डीजेंच्या आवाजामुळे व्यक्ती मरण पावल्याच्या बातम्या आपण वर्तमानपत्रात वाचतो, टीव्ही रेडिओवर ऐकतो, तरी देखील यात काहीही सुधारणा होत नाही. परंतु अशाही काळात काही गावात या अनंत चतुर्दशीच्या मिरवणुका अगदी पारंपरिक पद्धतीने शांत वातावरणात संपन्न होतात. बाप्पांना निरोप देताना ते पारंपरिक वाद्य मिरवणुकीमध्ये वाजवतात. सोबतच फेर धरून पारंपरिक नृत्य देखील सादर करत असतात. यामध्ये पुरुषांबरोबर महिला देखील सहभागी होतात. सातपुडा पर्वतरांगातील नंदुरबार जिल्ह्याच्या धडगाव तालुक्यातील उमराणी या गावातील ही मिरवणूक आवर्जून पहाच. कुठलाही गोंगाट नाही, आवाज नाही, अत्यंत शांत, शिस्तबद्ध आणि पारंपरिक वाद्यवृंदाच्या गजरात हे गावकरी बाप्पाला निरोप देत आहेत. फेर धरून महिला देखील पुरुषांच्या मिरवणुकीमध्ये खांद्याला खांदा लावून नृत्य करत आहेत. आदिवासी बहुल असलेल्या नंदुरबार जिल्ह्यात विविध सण उत्सव पारंपरिक पद्धतीने साजरे केले जातात. या उत्सवांमध्ये कानुबाईचा उत्सव, वाघदेव उत्सव, रिमदेव, पालुडदेव, खेतरड्या देव, राजवाडी होळी, दिवाळी, गाव दिवाळी यासारखे सण उत्सव मोठ्या आनंदात, उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने हे आदिवासी बांधव साजरे करत असतात. इंद्रदेव, निलपी, नवाई इत्यादी देवदेवतांचे पूजन देखील केले जाते. निसर्ग पूजक असलेला हा समुदाय आपल्या सण उत्सवांमध्ये कसल्याही प्रकारचा डीजेचा गोंगाट, गोंधळ किंवा धिंगाणा न घालता पारंपरिक पद्धतीने वाद्यवृंदांच्या सोबतीने आणि पारंपरिक नृत्याच्या साथसंगतीने हे सण उत्सव साजरे करत असतो. या उलट आपल्या परिसरात वेगवेगळ्या मिरवणुकांमधून डीजेचा गोंगाट करत धुमाकूळ घातला जातो. या बांधवांसारखे आपण जर सण उत्सव साजरे केले तर आपले सण उत्सव साजरे करण्याने इतर कोणालाही त्रास होणार नाही आणि आपली परंपरा देखील अबाधित राखली जाईल. अशा पर्यावरण स्नेही आणि पारंपरिक मिरवणुकांची आज समाजाला आवश्यकता निर्माण झाली आहे. आपण आपल्या चॅनलवरून शैक्षणिक आणि माहितीपूर्ण व्हिडिओ शेअर करत असतो, परंतु अशा परंपरांना देखील प्रसिद्धी देणे हे आपलं आद्य कर्तव्य आहे, ज्यातून पुढच्या पिढींना चांगले संस्कार घडतील आणि एक आदर्श मिरवणूक कशी असावी याचा वस्तुपाठ या उमराणी गावच्या नागरिकांनी आपल्याला घालून दिलेला आहे. दरवर्षी हीच मिरवणूक वाजत गाजत बाप्पांचा निरोप घेत असते. याच पद्धतीने ते बाप्पांना निरोप देत असतात. पाहूया उमराणी गावातील ही पारंपरिक आदिवासी शैलीतील मिरवणूक.
या ठिकाणी उमराणी बुद्रुक या ठिकाणी आज आम्ही सार्वजनिक गणेश मित्र मंडळ उमराणी बुद्रुक, घोडीपाडा व इतर पाड्याचे सगळे सहकारी आणि गणेश भक्त म्हणावे लागतील आपल्याला, कारण की मोठ्या संख्येने या ठिकाणी आज आमचा गणपतीचा विसर्जनाचा दिवस आहे, नववा दिवस आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी महिला वर्ग, पुरुष, युवा सगळे या ठिकाणी जमलेले आहे. आज आमचा गणेश विसर्जन आहे आणि सगळे खुश आहे, आनंदात आहे. असंच सार्वजनिक कार्यक्रम साजरा करून आम्ही दरवर्षी उमराणी बुद्रुकमध्ये गणपती उत्सव हा मोठ्या जल्लोषात साजरा करत असतो. यावर्षी आहे, दरवर्षी अशाच पद्धतीने आमचा उत्साह असतो.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.